उन्हाळा चालू झाला की उन्हाळ्यामध्ये जेवण कमी जातं आणि पाणी आपण जास्त पितो. तसंही उन्हाळ्यामध्ये आपण तेलकट मसालेदार पदार्थ शक्यतो खाणं टाळत असतो. दुसरी गोष्ट, उन्हाळा हा वजन कमी करण्यासाठी उत्तम सीझन मानला जातो. उन्हाळ्यामध्ये जेवण कमी जातं आणि पाणी जास्त पित असतो, आहार आपला कमी होतो आणि घामाच्याद्वारे आपलं जो चरबी असते ती वितळली जाते. अशा वेळेस उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही जर हा आठवड्यातून दोनदा नाश्ता नाश्ता बनवून खाल्ला दोन टाईम, तर वजनसुद्धा कमी व्हायला मदत होईल. शिवाय हेल्दी खाल्लं जाईल आणि हलकं आणि त्यातनं टेस्टीसुद्धा खाल्लं जाईल. तर इथे घेतलं आहे मी ज्वारीचं पीठ, त्यामध्ये थोडंसं आपल्याला बाजरीचं पीठ घालायचं आहे किंवा बाजरीचं पीठ नाही घातलं तरी चालेल. एक मोठा बाऊल मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर मी एक छोटा बाऊल चिरून घेतलेला आहे, एक छोटी वाटी मी पुदिना चिरलेला आहे, एक छोटी वाटी मी इथे शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये एक छोटंसं लिंबू मी इथे घेतलेलं आहे, ते इथे आपल्याला पिळून घालायचं आहे. लिंबूचा रस नसेल घालायचा, आमचूर पावडर तुम्ही इथे घालू शकता. ते मी दोन तीन लसूण घेतलेले, लसूण पाकळ्या, आल्याचा एक तुकडा मोठा घेतलेला आहे आणि दोन चार हिरव्या मिरच्या घेऊन मिक्सरला ठेचा बनवून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. थोडीशी हळद घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, थोडासा हिंग घालायचा आहे, धने पावडर घालायची, जिरी पूड घालायची, कांदा लसूण मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि मिक्स मसाला जो तुमच्याकडे असेल कोणता तो घालायचा आहे. किंवा तुम्हाला यापैकी काही घालायचं नसेल तर फक्त तुम्ही मिरचीचा ठेचा इथे घालू शकता, धने पावडर आणि जिरी पूड तुम्ही इथे घालू शकता. बाकीचे मसाले तुम्ही इथे नाहीच घातले तरी चालेल. ओवा एक चमचा घालायचा आहे, पांढरे तीळ आपल्याला इथे दोन चमचे घालायचे आहे, मीठ आपल्याला चवीप्रमाणे दोन चमचे घालायचे आहे, एक चमचा साखर घालायची आहे, आमचूर पावडर मी थोडीशी इथे घालून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन पीठ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे घालू शकता. दोन चमचे आपल्याला फक्त यामध्ये तेल घालायचं आहे. हे सगळं पीठ आपल्याला इथे मिक्स करायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर ना आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला जसं आपण पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. आता ज्वारीच्या पिठाच्या जागी तुम्ही इथे नाचणीचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा थोडंसं गव्हाचं पीठ, कडधान्य कडधान्यांचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता आणि हे असं थालपीठ तुम्ही इथे आठवड्यातून दोन वेळा खाऊ शकता. शक्यतो तुम्हाला बाजरीचं पीठ किंवा नाचणीचं पीठ हेच तुम्ही इथे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वापरायचं आहे, कारण ह्या दोन्ही गोष्टींमध्ये थंडावा जास्त असतो. उन्हाळ्यामध्ये बाजरी बाजरी उष्ण असते, त्यामुळे बाजरी खाल्ली जात नाही. बाजरीने वजन वाढतंय, पण ब ज्वारीचं जे पीठ असतं, नाचणीचं जे पीठ असतं किंवा कडधान्यांचं जे पीठ असतं ते हलकं असतं, पचायलाही छान असतं, वजन कमी करायलाही खूप व्यवस्थित असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला प्रोटीनसुद्धा त्यामधनं मिळतं. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण इथे मोठा असा गोळा इथे मळून घेतलेला आहे. दहा मिनटं पीठ थोडासा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं. दहा मिनटानंतरनं आपल्याला इथे थालीपीठ थापायला घ्यायचं आहे. एक पांढरा शुभ्र रुमाल घ्यायचा आहे. नंतर ना पाण्यामध्ये तो पिळून घ्यायचा आहे. छोटासा आपल्याला गोळा पिठाचा घ्यायचा आहे. थालीपीठ इथे आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ जास्त पातळही नाही थापायचं, जास्त जाडही थापायचं नाही, मोठंही नसतं आणि छोटंही नसतं, तर बरोबर या साईजचं असतं. मध्ये बोटाने आपल्याला ठसे करून घ्यायचे. ठसे करून घेतले की आपल्याला थालीपीठ शिजायला तेल घातलं की त्यामध्ये बरोबर होलांमध्ये तेल जातं आणि थालीपीठ आपलं व्यवस्थित भाजलं जातं अशा पद्धतीने. तर तुम्ही इथे बघू शकताय, थोडंसं पॅनवरती तेल किंवा बटर तुम्ही इथे लावून घेऊ शकता किंवा लोणी तुम्ही इथे लावू शकता. थालीपीठ घातलं की वरून थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटं वाफेवरती थालीपीठ शिजवून घ्यायचं. म्हणजे पीठसुद्धा चांगलं शिजलं जातं. ज्या आपण भाज्या घातलेल्या असतात ते सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आता हे असंच कांद्याचं थालीपीठ आपण बनवून घेतलेलं आहे, तसंच तुम्ही काकडीचं थालीपीठ इथे बनवून घेऊ शकता. टोमॅटोचं थालीपीठ तुम्ही इथे बनवून श- घेऊ शकता. दुधी भोपळीचं थालीपीठसुद्धा तुम्ही इथे असंच बनवून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला त्या भाज्या यामध्ये बारीक चिरून किंवा किसून घालायचं आहे. थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजूने चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. त्याच पद्धतीने आपण दुसरंसुद्धा थालीपीठ इथे असंच बनवून घेतलेलं आहे आणि तसंच भाजून घेतलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू झाले की ज्वारी ही आवर्जून खाल्ली जाते, पचायला हलकी असते. दुसरी गोष्ट म्हणजे तिने आपलं वजन वाढत नाही आहे आणि खायलाही सुद्धा चवदार असते, थंडावा असतो. त्याच पद्धतीने तुम्ही इथे ज्वारीच्या पिठाचं पिठवणी करू शकता किंवा ज्वारीची तुम्ही आंबीलसुद्धा ताकामध्ये बनवू शकता. उन्हाळ्यातून दोनदा जर तुम्ही हा आहार घेतला हलका तर दोन दिवससुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. आठवड्यातून दोनदा तरी आपल्याला असा हलका आहार घ्यायचा, आपलं वजन कमी व्हायला मदत होते. थालीपीठ आपण छान खरपूस भाजून घेतलेले आहे. दह्याबरोबर तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला उन्हाळ्याचं वजन कमी करण्यासाठी आपल्या रेसिपी कशा वाटतात, बघायला आवडेल का ते सुद्धा कमेंट.